मुख्यमंत्र्यांनी राजीनामा, मुख्यमंत्र्यांनी राजीनामा, मुख्यमंत्र्यांनी राजीनामा. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. अरे जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. अरे जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. अरे संविधान जिंदाबाद. बाजूला करण्याचं काम करण्याचं षडयंत्र या मनोवृत्ती भेकड अवलादीने समोर आणलेलं आहे. परंतु संविधानात एवढी ताकद बाबासाहेबांनी दिलेली आहे की हे संविधान या छगन आणि भेकड वृत्तीच्या मनुवाद्यांना मातीशी गाडणारं संविधान आहे. संविधान हे या देशाचा जीव, आत्मा, प्राण, या देशातील प्रत्येक नागरिकाचा जीव, आत्मा, प्राण हा संविधान आहे. आणि संविधानाला जे खेटन ते या देशातल्या प्रत्येक नागरिकाला खेटणार आहे. या ठिकाणी हे भांडगुळ सरकार फडणवीसचं असेल किंवा मोदीचं असेल, हे प्रत्येक हादसा झाला, प्रत्येक काहीतरी विटंबन झालं का कोणीतरी मनोवृत्तीचा मनोरुग्ण आला. अरे हा मनोरुग्ण आमच्या जय भीमवाल्याकडे पाठवून पहा एकदा, त्याचं मनोरुग्णपणा काढला नाही आणि त्याचा मनोरुग्णपणा गाडला नाही आणि तो जर परत ठिकाणावर आणला नाही तर आम्हीही जय भीमच्या अवलादी नाहीत हे सांगण्याचं काम या फडणवीसला, या मोदीला, या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला, गृहमंत्र्याला देण्यात येत आहे. आणि या ठिकाणी पुन्हा जर या आरोपींना तात्काळ अटक झाली नाही, कठोर कारवाई झाली नाही आणि पुन्हा जर संविधानाची छेड, बाबासाहेबांच्या पुतळ्याची छेड, छत्रपती शिवरायाच्या पुतळ्याची छेड, महात्मा ज्योतिबा फुलेंच्या पुतळ्याची छेड, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याची छेड ज्या पुरोगामी महाराष्ट्रात काढली जाईल त्या ठिकाणी या प्रशासनाला, शासनाला आणि या मनोरुग्ण आणणाऱ्या लोकांना धडा शिकवण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
हा एक मुस्लिम
बाबासाहेब आंबेडकर.